गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करत होतो. मागील अनेक तासापासून आपण सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयावरील अभ्यासक्रमावर आधारित महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करत आहोत, सराव करत आहोत. मागील तासामध्ये आपण बहुपर्यायी प्रश्न पाहिला होता, तो म्हणजे रिकामी जागा हे मागणीच्या सिद्धांताचे गृहीतक नाही. प्रश्न काय होता? सुरुवातीलाच रिकामी जागा होती. हे मागणीच्या सिद्धांताचे गृहीत नाही म्हणजे खालीलपैकी कोणते मागणीच्या सिद्धांताचे गृहीत नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. अ लोकांचे उत्पन्न स्थिर नसते, तर मागणीच्या सिद्धांताचे गृहीतक नसलेलं आपल्याला ओळखायचं आहे. लोकांचे उत्पन्न स्थिर नसते हे गृहीतक आहे का मागणीच्या सिद्धांताचं? नाही. म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. आता ब पर्याय योग्य आहे का पाहू. लोकांचे उत्पन्न स्थिर असते, तर मागणीच्या सिद्धांतामध्ये लोकांचे उत्पन्न स्थिर असते असं गृहीत धरलेलं आहे, म्हणजे ब हे मागणीच्या सिद्धांताचं गृहीतक आहे. त्यानंतर क लोकांच्या आवडी कायम असतात हे सुद्धा मागणीच्या सिद्धांताचं गृहीतक आहे, कारण मागणीचा सिद्धांत अभ्यासताना आपण लोकांच्या आवडीनिवडी कायम असतात असं गृहीत धरलेलं होतं. त्यानंतर ड लोकसंख्या स्थिर असते, तर मागणीच्या सिद्धांतामध्ये लोकसंख्या स्थिर असते असं गृहीत धरून मागणीच्या सिद्धांताचं विश्लेषण केलेलं आहे. त्यामुळे ब लोकांचे उत्पन्न स्थिर असते, क लोकांच्या आवडीनिवडी कायम असतात, ड लोकसंख्या स्थिर असते, हे तीनही गृहीतं मागणीच्या सिद्धांताची आहेत. फक्त अ लोकांचे उत्पन्न स्थिर नसते हे मात्र मागणीच्या सिद्धांताचे गृहीत नाही. म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण प्रश्न विचारलेला आहे रिकामी जागा हे मागणीच्या सिद्धांताचे गृहीत नाही. तर खालचं फक्त अ, लोकांचे उत्पन्न स्थिर नसते, हेच एकमेव पर्याय, हाच अ एकमेव पर्याय मागणीच्या सिद्धांताचं गृहीत नाही, बाकी सर्व मागणीच्या सिद्धांताचं गृहीत आहे. ओके, आजचा नवीन प्रश्न घेऊया आपण. रिकामी जागा डॅश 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 किंवा रिकामी जागा हे मागणीच्या हे मागणी ठरविणारे घटक आहे. रिकामी जागा हे मागणी ठरविणारे घटक आहेत. आता खालीलपैकी कोणकोणते घटक हे मागणी ठरविणारे आहेत हे आपल्याला शोधायचं आहे आणि योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ओके, रिकामी जागा हे मागणी ठरविणारे घटक आहेत. अ, उपभोक्त्याची आवड. उपभोक्त्याच्या आवडीवरून मागणी निर्धारित होते का? हो, उपभोक्त्याच्या आवडीनुसार मागणी निर्धारित होत असते. उपभोक्त्याच्या आवडीची वस्तू असेल तर उपभोक्ता किंमत अधिक असेल तरीही मागणी कमी करत नाही, आणि या उलट ती वस्तू आवडणारी नसेल तर किंमत कमी करूनसुद्धा उपभोक्ता मागणी काही फारशी वाढवत नाही. म्हणून उपभोक्त्याची आवड हे मागणी ठरविणारा घटक आहे. अ तर आहे. ब, उपभोक्त्याचे उत्पन्न. उपभोक्त्याचं उत्पन्न हे सुद्धा मागणी निर्धारित करणारा एक घटक आहे, कारण उपभोक्त्याचं उत्पन्न अधिक असेल तर मागणी अधिक असते, उपभोक्त्याचं उत्पन्न कमी असेल तर मागणी कमी असते. त्यामुळे उपभोक्त्याचे उत्पन्न हे सुद्धा मागणी निर्धारित करणारा घटक आहे. म्हणजे अ सुद्धा उपभोक्त्याची निवड हा मागणी निर्धारित करणारा घटक आहे. ब सुद्धा उपभोक्त्याचे उत्पन्न हा मागणी निर्धारित करणारा घटक आहे. क, उपभोक्त्याची संख्या. तर उपभोक्त्याची संख्या सुद्धा मागणी निर्धारित करणारा घटक आहे, कारण ज्या देशात उपभोक्त्याची संख्या जास्त आहे त्या देशात मागणीही जास्त असते. या उलट ज्या देशात उपभोक्त्यांची संख्या कमी आहे त्या देशात साहजिकच उपभोग कमी असल्यामुळे वस्तूची मागणीही कमी असते. म्हणजे अ उपभोक्त्याची निवड हाही योग्य पर्याय आहे. ब उपभोक्त्याचे उत्पन्न हाही योग्य पर्याय आहे. क उपभोक्त्यांची संख्या हाही मागणी ठरविणारा घटक आहे. म्हणजे तिन्ही घटक हे मागणी ठरविणारे घटक आहेत. चौथा घटक काय आहे? चौथा पर्याय वरील सर्व. तर वरील सर्व हा योग्य पर्याय आहे, कारण अ बरोबर आहे, ब बरोबर आहे आणि क सुद्धा बरोबर आहे. म्हणून वरील सर्व हे मागणी ठरविणारे घटक आहे. त्यामुळे ड पर्याय हा अतिशय योग्य पर्याय आहे. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत. रिकामी जागा मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत. खालीलपैकी कोणकोणते पर्याय मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. अपर्याय आहे गिफेन वस्तू. गिफेन वस्तू ह्या मागणीच्या नियमाच्या अपवाद आहेत का? तर आहेत. सर रॉबर्ट गिफेन यांनी मागणीच्या सिद्धांताला हलक्या प्रतीच्या वस्तू, कनिष्ठ दर्जाच्या वस्तू ह्या अपवाद आहेत असं सांगितलं. त्यांनी त्या ठिकाणी हलक्या दर्जाच्या वस्तूच्या बाबतीत एक नियम मांडला आणि त्या नियमानुसार गिफेन वस्तू म्हणजेच हलक्या प्रते प्रतीच्या वस्तू, कनिष्ठ दर्जाच्या वस्तू ह्या मागणीच्या नियमाला अपवाद आहे. त्यानंतर ब म्हणजे अपर्याय बरोबर आहे. ब पर्याय जीवनावश्यक वस्तू. तर जीवनावश्यक वस्तू ह्या मागणीच्या सिद्धांताला म्हणजेच नियमाला अपवाद आहेत का? तर आपण मागणीच्या नियमाचे अपवाद अभ्यासत असताना जीवनावश्यक वस्तू ह्या मागणीच्या नियमाला अपवाद कशा आहेत हे अभ्यासलेला. त्यामुळे ब पर्याय जीवनावश्यक वस्तू ह्यासुद्धा मागणीच्या सिद्धांताला अपवाद आहेत. त्यामुळे अपर्याय गिफेन वस्तू हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय जीवनावश्यक वस्तू हा सुद्धा पर्याय योग्य आहे. क पर्याय कोणता आहे पाहू. क पर्याय दिलेला आहे दोन्ही बरोबर, अ गिफेन वस्तू आणि ब जीवनावश्यक वस्तू हे दोन्ही बरोबर आहे असं क पर्यायामध्ये सांगितलेलं.
आणि त्यामुळे क उत्तर हे योग्य उत्तर आहे, योग्य पर्याय. कारण अ गिफेन वस्तू हा सुद्धा मागणीच्या नियमाचा अपवाद आहे आणि ब जीवनावश्यक वस्तू हा सुद्धा मागणीच्या नियमाचा म्हणजे सिद्धांताचा अपवाद आहे. अ आणि ब दोन्ही बरोबर असल्यामुळे क पर्याय दोन्ही बरोबर हा क पर्याय योग्य पर्याय आहे. ड आहे पर्याय दिलेला दोन्ही चूक, तर अ व ब दोन्ही चूक म्हटलेला आहे, त्यामुळे ड पर्याय हा चुकीचा पर्याय आहे, अयोग्य पर्याय आहे. म्हणून मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत, रिकामी जागा मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत, तर क पर्याय दोन्ही बरोबर हा योग्य पर्याय आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न काय आहे पहा. ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्रित घेतला जातो त्यांना रिकामी जागा म्हणतात. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्रित घेतला जातो त्यांना रिकामी जागा म्हणतात. ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्रित घेतला जातो म्हणजे काय? मानवाची एक गरज पूर्ण करण्यासाठी एकाच वेळी एका गरजेच्या पूर्ततेसाठी जेव्हा एकापेक्षा जास्त वस्तूचा उपभोग घेतला जातो, वापर केला जातो आणि आपली एक गरज पूर्ण केली जाते तेव्हा त्या वस्तूंना पूरक वस्तू असे म्हणतात. अशा प्रकारे एकाच गरजेच्या पूर्तसाठी पूर्ततेसाठी आपण जेव्हा एकापेक्षा जास्त वस्तूंचा वापर करतो तेव्हा त्या वस्तू ह्या एकमेकाला पूरक अशा असतात. उदाहरणार्थ लिहिण्यासाठी आपण पेन आणि कागदाचा वापर एकाच वेळी करतो, म्हणजे लिहिणे ही गरज पूर्ण करण्यासाठी आपण कागद आणि पेन, वही आणि पेन या दोन वस्तूंचा एकाच वेळी वापर करतो. म्हणून वही आणि पेन ह्या दोन एकमेकाला पूरक असलेल्या वस्तू आहेत. म्हणून आपल्याला पूरक वस्तूच्या बाबतीत प्रश्न विचारलेला आहे, ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्रित घेतला जातो त्यांना रिकामी जागा म्हणतात. अ पर्याय दिलेला आहे अ गिफेन वस्तू. गिफेन वस्तू म्हणतात का? नाही. गिफेन वस्तू ह्या हलक्या प्रतीच्या वस्तू, कनिष्ठ दर्जाच्या वस्तू, मागणीच्या नियमाला अपवाद सांगितलेल्या कनिष्ठ दर्जाच्या वस्तू म्हणजे गिफेन वस्तू. ह्या त्या ठिकाणी योग्य पर्याय या ठिकाणी नाही. ब प्रतिष्ठेच्या वस्तू. तर ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्र घेतला जातो त्यांना प्रतिष्ठेच्या वस्तू म्हणतात का? तर नाही. म्हणून ब पर्यायसुद्धा अयोग्य पर्याय आहे. त्यानंतर क पर्याय. क पर्याय आहे पर्यायी वस्तू. पर्यायी वस्तू आपण पाहिल्या, पर्यायी वस्तूचं उदाहरणसुद्धा आपण अभ्यासलं. एक म्हणजे चहा आणि कॉफी, चहा आणि कॉफी, आणि दुसरं म्हणजे छत्री आणि रेनकोट. तर ह्या वस्तू एकमेकाला पर्याय आहे. चहाला कॉफीचा पर्याय आहे किंवा कॉफीला चहाचा पर्याय आहे. पावसात जाण्यासाठी छत्रीला रेनकोटचा पर्याय आहे किंवा रेनकोटला छत्रीचा पर्याय आहे, म्हणून त्याला आपण पर्यायी वस्तू म्हणतो. तर ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्र घेतला जातो त्यांना रिकामी जागा म्हणतात. तर पर्याय ड आहे पूरक वस्तू. तर ज्या दोन किंवा अधिक वस्तूंचा उपभोग एकत्रित एकावेळी एकत्रित घेतला जातो त्यांना पूरक वस्तू असे म्हणतात. म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. आणि अ पर्याय गिफेन वस्तू, ब पर्याय प्रतिष्ठेच्या वस्तू आणि क पर्याय पर्याय वस्तू, हे अ, ब आणि क तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे ड पूरक वस्तू. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो आपण थांबूया. धन्यवाद. पुढच्या तासाला आणखी आपण काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासणार आहोत. धन्यवाद.